नमस्कार. आज आपण वाचन प्रेरणा दिनानिमित्त अतिशय सुंदर अशी मराठी घोषवाक्ये पाहणार आहोत. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञान पंढरी. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञान पंढरी. वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आमच्या विकासाला गती. वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आमच्या विकासाला गती. जिथे पुस्तकांचा साठा, समृद्धीचा नाही तोटा. जिथे पुस्तकांचा साठा, समृद्धीचा नाही तोटा. ग्रंथ हे आपले गुरु, वाचनासाठी हाती धरू. ग्रंथ हे आपले गुरु, वाचनासाठी हाती धरू. पुस्तके वाचून मिळते ज्ञान, ज्ञानासह समाजाचे भान. पुस्तके वाचून मिळते ज्ञान, ज्ञानासह समाजाचे भान. वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. वाचन करा, वाचन करा, हाच ज्ञानाचा झरा. वाचन करा, वाचन करा, हाच ज्ञानाचा झरा. पुस्तकांशी करता मैत्री, ज्ञानाची मिळते खात्री. पुस्तकांशी करता मैत्री, ज्ञानाची मिळते खात्री. जिथे जिथे पुस्तक, तिथे व्हावे नतमस्तक. जिथे जिथे पुस्तक, तिथे व्हावे नतमस्तक. वाचनालयाला देऊ आकार, कलामांचे स्वप्न करू साकार. वाचनालयाला देऊ आकार, कलामांचे स्वप्न करू साकार. चला वाचूया, आपले जीवन समृद्ध करूया. चला वाचूया, आपले जीवन समृद्ध करूया. शब्द शब्द वेचूया, आनंदाने वाचूया. शब्द शब्द वेचूया, आनंदाने वाचूया. ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमच्या हाती. ग्रंथ आमचे साथी, ग्रंथ आमच्या हाती. ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. वाचनाचा जपा नाद, ज्ञानाचा नको उन्माद. वाचनाचा जपा नाद, ज्ञानाचा नको उन्माद. धन्यवाद.